हॅलो, Mission Navodayमध्ये सर्वांचे पुन्हा स्वागत आहे ह्या ठिकाणी. आणि मित्रांनो, आपल्याकडे आज आहे perimeter, area and volume, parimiti kshetrafal आणि ghanfal याबद्दलचे आपण ह्या ठिकाणी प्रश्न आपण बघणार आहोत. तर चला लगेच. The length, width and height of water tank. एक पाण्याची टंकी आहे आणि त्या पाण्याच्या टंकीमध्ये त्याची लेंथ दिलेली आहे, लांबी दिलेली आहे. ओके, this is the लांबी, ही आहे रुंदी आणि ही आहे उंची. ओके, उंची आहे. तर वॉटर टँकमध्ये किती आहे? 11 मीटर त्याची काय आहे? लेंथ आहे. 10 मीटर त्याची आहे विड्थ आहे. विड्थ म्हणजे होते या ठिकाणी रुंदी. ओके, अँड 9 मीटर, आणि 9 मीटर काय बेटा? 9 मीटर आहे या ठिकाणी उंची आहे. Okay, the water tank is filled with a 6 meter height. तो वॉटर टँक जो आहे 6 मीटरपर्यंत भरलेला आहे. Okay, the empty portion of the water tank, त्याच्या एम्प्टी जो आहे रिकामा भाग, आपल्याला रिकामा भाग जो आहे तो किती आहे पोर्शन, तो फ्रॅक्शनमध्ये आपल्याला काढायचं आहे. लक्षात आलं? नाही आलं? लक्ष द्या इकडे. तर विद्यार्थी मित्रांनो, असं म्हणू आपल्याकडे एक वॉटर टँक आहे. ओके, ठीक आहे, एक वॉटर टँक आहे आपल्याकडे, पाण्याची टंकी आहे ह्या ठिकाणी. ओके, ही एक पाण्याची टंकी झाली आणि त्या पाण्याच्या टंकीमध्ये त्याची हाईट दिली आहे, म्हणजे ह्या ठिकाणी हाईट दिली आहे याचा अर्थ तो 3D आहे. कोणता शेप आहे तो? 3D आहे, 3 डायमेन्शन आहे, बरोबर आहे बेटा? हा 3 डायमेन्शनवाला आहे. ओके, तर ठीक, तर ह्या ठिकाणी त्याची जी लांबी आहे, ती लेंथ जी आहे, ती लेंथ आहे ह्या ठिकाणी 11 मीटरची आहे. ओके, त्याच्यानंतर त्याची रुंदी जी आहे, म्हणजे रुंदी म्हणजे ब्रेथ, तर ब्रेथ किती आहे ह्या ठिकाणी? 10 मीटर आहे. आणि त्याची उंची दिली आहे, उंची आहे 9 मीटर. ठीक आहे, this is the height. 6 मीटरपर्यंत, 6 मीटरपर्यंत मित्रांनो, 6 मीटरपर्यंत तो भरलेला आहे, 6 मीटर उंचीपर्यंत. म्हणजे ह्या जो 9 आहे, 9 पैकी 6पर्यंत ह्या ठिकाणी काय जो वॉटर टँक भरलेला आहे. तर अशा पद्धतीचा तो ह्या ठिकाणी प्रश्न आहे की वॉटर टँक आपल्याकडे एवढं भरलेलं आहे आता. ओके, एवढं भरलेलं आहे वॉटर टँक. ठीक आहे, ठीक आहे, एवढा भरलेला आहे. तर तो जो एम्प्टी पोर्शन आहे, हा वाला जो आहे एम्प्टी पोर्शन, हा एम्प्टी पोर्शन मित्रांनो किती आहे, म्हणजे रिकामा भाग किती आहे फ्रॅक्शनमध्ये, तो आपल्याला काढायचा आहे. प्रश्न आला लक्षात तुमच्या? प्रश्न लक्षात आल्यानंतर आपण त्याला सोडवू शकतो. ओके, तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघा किती भाग रिकामा आहे, 9 पैकी किती भाग रिकामा आहे, 9 पैकी ह्यापैकी 9 पैकी ह्या ठिकाणी किती भाग रिकामा आहे, 9 पैकी बघा 6 भाग भरलेला आहे. ठीक आहे ना, ह्या ठिकाणी किती भाग भरलेला मित्रांनो, हा आहे 6 भाग भरलेला आहे. ठीक आहे, 6 मीटर भरलेला आहे. ओके, 6 मीटर भरलेला आहे या ठिकाणी. आलं लक्षात? तर याला आपण डिवाइड करू, 3 ठीक आहे ना? 3 2 जा 6, 3 3 जा 9. ओके, किती आला? 3 by sorry 2 by 2 by 3, 2 by 3, 3 पैकी 2 भाग भरलेला आहे. कोणता उत्तर आलं आहे ह्या ठिकाणी? हा उत्तर आला आहे मित्रांनो डी. आणि मजेशीर गोष्ट म्हणजे हा जो प्रश्न आहे 2023ला आलेला आहे. मी ह्या ठिकाणी काहीच जास्त सोडवलेलं नाही आहे. बघा, काहीच जास्त सोडवलं आहे का, एकदम सिम्पल मॅटरमध्ये गेलो, कारण की टंकी जी आहे 9 मीटर उंचीपर्यंत आहे आणि टंकीच्या 6 भाग भरलेला आहे. ओके, असं म्हणू की टंकीचे 9 भाग आहेत आणि 9 पैकी 6 भाग भरलेला आहे आणि ह्या ठिकाणी 3 भाग रिकामा आहे. रिकामा भागाचा आपल्याला पोर्शन काढायचा होता ह्या ठिकाणी फ्रॅक्शनमध्ये, म्हणून आपण काय केलं, 6/9 घेतला. ठीक आहे, 3 2 जा 6, 3 3 जा 9. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न काय आहे? How many rectangular tile of dimension, आपल्याला किती टाईल लागणार आहेत? ओके, लक्षात आलं तुमच्या? ह्या ठिकाणी सुरुवातीला दिलेलं आहे how many rectangular tile. आपल्याला ह्या ठिकाणी टाईलची संख्या काढायची आहे. कशी संख्या काढायची आहे? टाईलची. ठीक आहे, टाईल. ओके, टाईलची संख्या काढायची आहे, नंबर ऑफ टाईल्स. ठीक आहे, संख्या काढायची आपल्याला टाईलची. ओके, हा फायनल झाला. Okay, final. आता टाईल कसं आहे बेटा, 10 सेंटीमीटर बाय 8 सेंटीमीटर. या मी आधीच काल तुम्हाला क्लिअर केलं की ह्या ठिकाणी डायमेन्शन दिलेले असतात. चला, टाईलच्या दिलेलंच आहे ऑलरेडी, त्याचा एरिया दिलेला आहे. हा झाला लेंथ, हा झाला त्याचा ब्रेथ, जे लांबी आणि ही झाली त्याची रुंदी दिलेलं आहे. टेन्शन घ्यायचं नाही. आर रिक्वायर्ड टू कव्हर, आणि हे कशामध्ये कव्हर करणार आहे? या फ्लोअर कव्हर करणार आहे. कशाच्या? हॉलच्या. आणि हॉलच्या सुद्धा डायमेन्शन दिलेलं आहे मित्रांनो, हॉलच्या डायमेन्शन सुद्धा दिलेला आहे. मग टेन्शन कशाची घ्यायची आहे? ओके, हॉलसुद्धा दिलेला आहे, टाईलसुद्धा दिलेली आहे, आपल्याला नंबर काढायचा आहे. तर मित्रांनो नंबर काढायचा आहे आपल्याला, तर एक काम करणार ना आपण, काय करणार आपण? Area of hall divided by area of one tile म्हणा, वन म्हणा किंवा अ म्हणा, अ टाईल. ठीक आहे, गणितामध्ये ग्रामरला काही तेवढं नसते. या ठिकाणी एरिया क्षेत्रफळ काढायचे आपल्याला. क्षेत्रफळ कशाचं? हॉलच्या. हॉलचे आपल्याला क्षेत्रफळ पाहिजे आणि क्षेत्रफळ आपण भाग देणार आहेत कशाने? टाईलनी. कशाने? टाईलनी. टाईल. ओके, आलं लक्षात? आता टाईल कशी आहे रे? आयताकृती आहे आणि हॉलसुद्धा कसा आहे? आयताकृती आहे. ओके, तर ह्या ठिकाणी सरळ सरळ लिहायचा, काही करायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. 12 मीटर गुणिला 10 मीटर डिवायडेड बाय 1 टाईल किती आहे बेटा? 10 सेंटीमीटर इंटू 8 सेंटीमीटर. परंतु हा डिवाइड होणार नाही. का बरं डिवाइड होणार नाही? Because the units are not same equal. आता हे जे युनिट आहे त्या ठिकाणी मीटर आहे, इथं सेंटीमीटर आहे, इथं मीटर आहे, इथं सेंटीमीटर आहे. सगळ्यात आधी आपल्याला मीटरची सेंटीमीटरमध्ये कव्हर करावा लागेल, कन्वर्ट करू आपण ते. ठीक आहे नाही? ओके, 12 मीटर म्हणजे होते 12 गुणिला 100.
हा झाला ह्या ठिकाणी यांच्या सेंटीमीटरमध्ये कव्हर झाला. ठीक आहे, कन्वर्ट झाले. 10 गुणीला ह्या ठिकाणी लिहू 100, म्हणजे हा सुद्धा काय झाला बेटा, सेंटीमीटर झालेला आहे. चला सेंटीमीटर झालेला आहे. आता आपण काय करू, 10 गुणीला 8, these are the also centimetre. Okay, सेंटीमीटरमध्ये आपण पूर्णपणे आलेलो आहोत. आता आपण काय करणार, त्याचा भाग देणार आपण. ओके, तर मित्रांनो हा शून्यला आपण ह्या शून्याने कट करून टाकणार आहे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर काय करू आपण ह्या ठिकाणी हे जे 12 आहेत आणि हे 8 आहेत याला सुद्धा आपण कट करून टाकूया. कोणत्या टेबलनं, 2च्या करू नाही तर 4च्या करू. चला 4च्या करू. 4 2 जा 8, 4 3 जा 12. ओके, बे एक बे आणि बे पंचे 10. ठीक आहे मित्रांनो, किती आला, 5 3 15, 15 आले. ह्या ठिकाणी किती आले मित्रांनो, 15, 15, 15. आणि हे किती शून्य आहेत, 1 2 3. किती शून्य आहेत मित्रांनो, 3. म्हणजे 1 2 3, म्हणजे 15 1 15 आणि 3 0 मांडून द्यायचे. तर आपला उत्तर कोणता आला, तो उत्तर आला आहे आपल्या ह्या ठिकाणी B is the right answer. तर विद्यार्थी मित्रांनो, Mission Navodayच्या चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर जरूर करा, कमेंट्स जरूर द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा प्रश्न आहे आपल्या ह्या ठिकाणी, a cube of lead with edge 6 centimetre each. आता एक क्यूब आहे आणि त्या क्यूबची सर्व बाजू कशी आहे ह्या ठिकाणी, सर्व बाजू आहे मित्रांनो ह्या ठिकाणी 6 सेंटीमीटरची. किती सेंटीमीटरची, 6. तर 6 सेंटीमीटरची ह्या ठिकाणी बाजू आहे. ओके, तर बाजू आपल्याकडे माहीत आहे 6 सेंटीमीटर. किती आहे बेटा, 6 सेंटीमीटरची बाजू असलेला एक क्यूब आहे आणि त्याला पिघलवण्यात आलेला आहे, मेल्टेड केलेला आहे. काय केलेलं आहे, मेल्टेड केलेलं आहे. मेल्ट करून त्याला पिघलवून 27 या ठिकाणी क्यूब तयार केलेले आहे. किती, 27 आपल्या ह्या ठिकाणी क्यूब बनवलेले आहेत. 27 क्यूब ऑलरेडी तयार आहेत आपल्याकडे. The length of the edge of the small cube, आपल्याला जे छोटे छोटे आपल्याला क्यूब मिळणार आहेत ह्या ठिकाणी 27 क्यूब, त्या 27 क्यूबची ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की ह्या ठिकाणी त्याची साईड आपल्याला काढायची आहे. एज म्हणजे होते कडा, एज म्हणजे होते त्याची बाजू, एज म्हणजे होते त्याची साईड. ओके, प्रश्न आहे आपल्याला की छोट्यावाले जो आहे क्यूब तयार होणार आहेत त्याची साईड किती असणार आहे. तर काय करणार याच्यावर, तुझे डोकं काम करून आलं की ह्या ठिकाणी, बरोबर आहे. चला आपण एक काम करू, ह्या ठिकाणी आपल्याला पाहिजे ते नंबर ऑफ साईड नाही, नंबर आपल्याला पाहिजे नाही आहे, सॉरी, आपल्याला पाहिजे साईड कोणाची, छोट्यावाल्याची, छोट्या क्यूबची, बरोबर आहे. छोट्यावाला क्यूब जो आहे त्याची साईड पाहिजे आपल्याला, साईड पाहिजे आहे. Okay, side of small cube, small cube. Okay, ठीक आहे. लहान लहान घनाचे काय पाहिजे आपल्याला? बाजू पाहिजे, घनाची बाजू पाहिजे. ओके, तर काय करणार आपण या ठिकाणी? आपण त्या जो घन आहे आपला, जो आपला क्यूब आहे, त्याचं काय काढू आपण? व्हॉल्यूम. तर व्हॉल्यूम होते मित्रांनो, याचं व्हॉल्यूम काय होईल? व्हॉल्यूम म्हणजे ghanfal, तो होते आपल्याला side into side into side. Okay, म्हणजे 6 गुणिला 6 गुणिला 6, राईट. ठीक आहे, एवढा लक्षात तुमच्या. याचा जो घन आहे, ghanfal, तो ghanfal मित्रांनो अशा पद्धतीने त्याचा होणार आहे. ठीक आहे, आता एक काम करू आपण, ॲज it is तसंच लिहू आपण. ठीक आहे, किती लिहिणार आपण? 6 गुणिला 6 गुणिला 6. ठीक आहे, 6 6 36, 36 गुणिला 6 असंही करू शकता मित्रांनो. मी असं करणार नाही, मी त्या ठिकाणी लिहितो. या ठिकाणी झाला मोठा जो क्यूब आहे आपला त्याचा घन झाला. ओके, ghanfal झाला. ओके, छोटे किती आहेत रे? अरे यार माझ्याकडे तर 27 आहेत, तर मी ॲज it is ते नंबर्स त्या ठिकाणी लिहिणार आहे 27. ओके, तर ह्या ठिकाणी मी 3चा यूज करणार, 3चा पाढा. ठीक आहे, 3 2 जा 6 आणि 3 9 जा 27, राईट. आता मग काय करतो मी, माझ्याकडे 3 आले आहेत, 3 2चा यूज नाही, 3चा करू आपण. 3 3 2 जा 6 आणि 3 2 जा 6 झाले आणि 3 3 जा 9. मित्रांनो पुन्हा आपण या ठिकाणी 3चा यूज करू, 3 2 जा 6 आणि 3 1 जा 3. मित्रांनो आपल्याकडे किती आलेलं आहे विद्यार्थ्यांनो? 2 इंटू 2 इंटू 2. पण हा 2 इंटू 2 काय झाला? हा तर त्याचा व्हॉल्यूम झाला ना. ओके, आलं लक्षात तुमच्या? हा जो मिळालेला आहे हा झाला व्हॉल्यूम. कोणाचा व्हॉल्यूम झाला? हा व्हॉल्यूम झाला स्मॉल क्यूबचा व्हॉल्यूम झाला. ठीक आहे, लहान घनाचे काय झाले? हे ghanfal झाले. लहान घनाचे काय झाले बेटा? ghanfal झाले. ओके, आलं एवढं लक्षात तुमच्या? आता बघा घनाचे ghanfal झाले म्हणजे काय झाला? तो क्यूब झाला ना. आता आपल्याला फक्त साईड पाहिजे, तर साईड काय झाली बेटा? हे झाली त्याची साईड, ही सुद्धा झाली साईड, ही झाली साईड, बरोबर आहे. आपल्याला जर फक्त आपल्याला ह्या ठिकाणी बाजू पाहिजे आहे त्याची मित्रांनो साईड पाहिजे आहे, तर ते साईड किती होईल रे? 2 सेंटीमीटरची होईल नाही, बरोबर आहे, 2 सेंटीमीटरची होईल. आलं लक्षात तुमच्या? तर काही कठीण नाही आहे, फक्त तुम्हाला समजायला पाहिजे, बरोबर आहे. समजलं तर सगळं काही सोपं होऊन जाणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊ आपण या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो आता आपला पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी काय लिहिलं आहे? The difference between the length and the breadth. या ठिकाणी लिहिलेलं आहे की जो फरक आहे, कशाचा फरक आहे? जो फरक आहे ह्या ठिकाणी लांबी आणि रुंदी, ठीक आहे, लांबीचा आणि रुंदीचा ह्या ठिकाणी फरक आहे तो आहे 23 मीटरचा. Okay, if the perimeter of the floor, त्याचा जो फ्लोअर आहे त्या फ्लोअरच्या ह्या ठिकाणी काय दिलेलं आहे? parimiti दिलेली आहे. parimiti दिलेली आहे कशी? फ्लोअरची. ठीक आहे, आता ऑब्व्हियसली तो हॉल जो आहे तो हॉल कसा आहे? आयताकृती आहे, म्हणजे आयताची ती झाली बेटा parimiti झाली. ओके, आणि then the area, आता पण आपल्याला पाहिजे आहे एरिया पाहिजे आहे. कशाच पाहिजे एरिया? आपल्याला काढायचे आहे, काही काढायचे बेटा? kshetrafal काढायचे आहे. ठीक आहे, kshetrafal काढायचे आहे आपल्याला कशाचं? त्या ठिकाणी फरशीचा. ठीक आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे, एरिया काढायचा आहे, एरिया काढायचा आहे. ओके, आपल्याला एरिया काढायचा फायनल झाला. Then काय सांगितलं ह्या ठिकाणी मित्रांनो, सांगितलं आहे ह्या ठिकाणी जो लेंथ आणि जो ब्रेथ आहे त्याच्यात जो डिफरन्स आहे तो 23 मीटरचा आहे. तो किती आहे? 23 मीटरचा डिफरन्स आलेला आहे. लक्षात घ्या. जर मला ह्या ठिकाणी लांबी पाहिजे असेल, लांबी आणि रुंदी आहे, बरोबर आहे, ही झाली लांबी आणि याला म्हणतो आपण रुंदी. ठीक आहे, बी म्हणजे होते रुंदी. आता जर मला ह्या ठिकाणी लांबी पाहिजे असणार तर मग काय होणार बेटा, 23 आणि हे बी तिकडे जाणार आहे म्हणजे प्लस होणार आहे या ठिकाणी बी. ओके, त्याला इकडे करू ना आपण, राईट, बरोबर आहे. ओके, हा झाला आपला लेंथ, हा झाला आपला लेंथ झाला आहे. आणि ब्रेथ माहीत आहे आपल्याला, ब्रेथ काय आहे या ठिकाणी, तो समजा आपल्याला ब्रेथ पाहिजे आहे तर आपल्याला काय करू आपण या ठिकाणी, मला समजा या ठिकाणी ब्रेथ पाहिजे आहे तर ब्रेथसाठी मी ह्याला इकडे नेणार आहे ना. ओके, या ठिकाणी ब्रेथला इकडे नेणार आहे, 23ला इकडे आणणार आहे, म्हणजे लेंथ मायनस काय करू मी 23 करणार. ठीक आहे, ही झाली माझी ब्रेथ आणि ही झाली माझी ह्या ठिकाणी हाईट झाली. ठीक आहे, ठीक आहे, लांबी झाली, सॉरी लांबी झाली. म्हणजे हे कशाची आहे लांबी आणि रुंदी, लांबी आणि रुंदी आहे हॉलची. आता दोनपैकी तुम्ही कोणताही यूज करू शकता, लक्षात घ्या तुम्ही. आता ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे की त्यांची जी parimiti आहे, हॉलची parimiti, ते parimiti किती आहे ह्या ठिकाणी, ती आहे बघा, हा झाला आपला हॉल. ठीक आहे, ही झाली लांबी, ही झाली या ठिकाणी रुंदी. ओके, आणि आपल्याला parimiti दिलेली आहे आणि सांगितलं आहे आपल्याला की त्याचं क्षेत्रफळ किती असणार आहे. ओके, आता parimiti दिली आहे, Perimeter दिला आहे, Perimeter ऑफ रेक्टँगल म्हणून आपण ह्या ठिकाणी म्हणजेच आयताची ह्या ठिकाणी लिहू आपण parimiti. मित्रांनो लक्षात घ्या बरोबर काय म्हटलेलं आहे, तर परिमितीचं सूत्र आहे 2 गुणिला लांबी अधिक ह्या ठिकाणी होतो रुंदी, बरोबर आहे. आता परिमितीचा सूत्र दिलेलं आहे. ओके, आणि parimiti दिलेली किती आहे का ह्या ठिकाणी, हो Perimeter आपल्याकडे ऑलरेडी आहे. Perimeter किती आहे मित्रांनो, Perimeter आहे ह्या ठिकाणी 206 मीटर आहे. म्हणजे Perimeter आपण लिहू ह्या ठिकाणी 206 मीटर ह्या ठिकाणी लिहू शकतो. त्याच्यानंतर 2 गुणिला बेटा लांबी आणि रुंदी, आता घ्यायचं कोणतं आपल्या ह्या ठिकाणी, तर ते थोडंसं लक्षात घ्या तुम्ही. ही झाली आपली लांबी झाली, राईट. ओके, ह्या ठिकाणी झाली ही लांबी झाली, तर लांबीच्या ठिकाणी तर लांबी आहेच आपली. ओके, आता दोनपैकी एक कोणतीही वस्तू घेऊ शकता ह्या ठिकाणी मी म्हटलेलं आहे. जर आपण ह्या ठिकाणी म्हटलं की आपल्याला लांबी पाहिजे तर असं घ्या आणि रुंदी पाहिजे तर ह्या ठिकाणी घेऊ शकता, दोनपैकी एक घेऊ शकतो आपण. बघा दोनचे दोन्ही घेण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, ओके, एक काम करू आपण, <clears throat> लांबीच्या ठिकाणी लिहू आपण 23 अधिक बी, 23 अधिक बी लिहू शकतो, 23 अधिक बी. ठीक आहे, ह्या ठिकाणी लिहू आपण 23 अधिक बी आणि बीच्या ठिकाणी फक्त बी लिहायचं. मी आधीच सांगितलं दोनपैकी एक कोणताही घ्या, याला घेतलं तर याला घ्यायचं नाही आणि याला घेतलं तर याला घ्यायचं नाही, दोनपैकी एक कोणतंही घ्यायचं आपल्याला. ओके, ठीक, त्याच्यानंतर आता एक काम करू, बी अधिक बी किती होतात? 2 बी होतात, बरोबर आहे. तर 2 गुणिला 23ले यासोबत गुणाकार करावा लागेल आपल्याला. ओके, तर चला 23 दुने किती होतात ह्या ठिकाणी? बे त्रिक 6, बे दुने 4, 43 अधिक आता ह्या ठिकाणी होईल बी अधिक बी 2 वेळा बी होणार आहे. हां, किती वेळा बी होणार आहे? 2 वेळा. चला कन्फ्यूज होत असेल तर मी याला थोडासा तात्पुरती हटवून देतो. 2 गुणिला, लक्षात घ्या बेटा, अधिक बी अधिक बी 2 बी, 2 बी झाला. ओके, आता आहे 206. तर मित्रांनो आपण एक काम करू, एकतर याला गुणाकार करा, 2 is the common for 23 and 2 B, नाही तर या ठिकाणी ह्या दोन्ही याला भाग द्या, दोनपैकी एक तुम्ही काम करा, याला गुणाकार करा, नाहीतर मग हा गुणाकार आहे ते मग याला भागाकार करा. ठीक आहे, गुणाकाराची विरुद्ध क्रिया होते बेटा भागाकाराची. ॲज you like, तुम्हाला जसं वाटते तसं. 23 अधिक 2 बी मी ह्या ठिकाणी असं केलेलं आहे, नाहीतर मग याला मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, 2 1 जा 2 0 2 3 जा 6, एकशे किती आले? 3 आले. ओके, 103 आले ह्या ठिकाणी, राईट, 103 आले. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला काढायचे, आपल्याला ह्या ठिकाणी आता ह्या ठिकाणी बी काढू आपण, 2 बी, 2 बी म्हणजे आता ह्या ठिकाणी 103 मधून काय करू आपण बेटा, 23 वजाबाकी करून टाकणार आहे. एकशे तेवीसमधून एकशे सॉरी एकशे तीनमधून आपण 23 आपण मायनस करू. ओके, तर किती आला? 0 आला. या ठिकाणी आला 80. किती आला बेटा? 80 आला. तर ह्या ठिकाणी 80 देऊ आपण आणि इथं देऊ 2 बी. तर मित्रांनो ह्या ठिकाणी झाला 2, आपल्याला ह्या ठिकाणी गुणाकार आहे तर भागाकार करावा लागेल. 2 बीचा अर्थ होते 2 इंटू बी, ठीक आहे, 2 इंटू बी होते बेटा, या ठिकाणी होते 2, म्हणजे याचा अर्थ होते 2 गुणिला बी होतो. लक्षात आलं तुमच्या? तर आपल्याला बी काढायचे आहे ना, काही हरकत नाही, ह्या ठिकाणी दोन्ही या ठिकाणी भाग द्यायचा आहे. तर भाग देऊ आपण, बे एक बे, बे चौ 8, म्हणजे ह्या ठिकाणी बी किती आला मित्रांनो? ह्या ठिकाणी आला 40 मीटर. किती आला? 40 मीटर आला, ब्रेथ आलेला आहे. ठीक आहे, ब्रेथ आला आपला 40 मीटरची आलेली आहे, काही हरकत नाही आहे. ओके, चला पुढचं घेऊ आपण ह्या ठिकाणी. नंतरची स्टेप बघा, बी आलेला आहे. आपल्याला काय पाहिजे आहे आता? आपल्याला पाहिजे आहे ह्या ठिकाणी लांबी, राईट, लांबी पाहिजे आपल्याला. आपल्याला मिळालेलं आहे ब्रेथ, मी इथं लिहितो breadth is equal to 40 metre, 40 मीटरची आपल्याला आहे. आता आपल्याकडे लांबी पाहिजे आहे, म्हणजे 23 अधिक बी किती आहे या ठिकाणी? 40 आहे, म्हणजे किती आला मित्रांनो? 4 5 6, 63 मीटर आलेला आहे. 63 मीटर काय आले? लांबी आली, आणि 40 मीटर काय आली आपली ह्या ठिकाणी? रुंदी आलेली आहे. आपल्याला पाहिजे एरिया, ठीक आहे, एरिया पाहिजे मित्रांनो, क्षेत्रफळ पाहिजे आहे. तर क्षेत्रफळसाठी काय होईल? लांबी गुणिला रुंदी, ठीक आहे, एल इंटू बी, लांबी गुणिला रुंदी. ओके, शून्याला शून्य, ठीक आहे, शून्य आहे तर शून्य बिनधास्त द्या. 4 3 12 2, अच्छा 1, राईट.
त्याच्यानंतर 4 सक 24 ने 1, साईन 24, 24 ने 1 25. ठीक आहे, 2520 मीटर स्क्वेअर, 2000, ठीक आहे, आलं 2520, 2000. तर ह्या ठिकाणी बघा A is the right answer, A बरोबर आहे उत्तर आपलं. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपला पुढचा प्रश्न बघा, ह्या ठिकाणी काय लिहिलं आहे, प्रश्नामध्ये लिहिलेलं आहे की एक रूम आहे, काय एक रूम आहे, ओके, एक खोली आहे, तिची लांबी जी आहे 15 मीटर आहे. अरे वा, त्याची लांबी जो आहे, लेंथ जो आहे 15 मीटरची लांबी आहे. ओके, काय काढायची आपल्याला, ब्रेथ काढायची आहे. ओके, आणि त्या रूममध्ये 7500 टाईल लागलेले आहेत. ओके, टाईल पण लागलेले आहेत, टाईल लागलेले आहेत, किती लागलेले आहेत, 7500 टाईल्सची संख्या आहे बरोबर. ओके, आणि ते टाईल जी आहे, प्रत्येक टाईल जी आहे ते टाईल कशी आहे, ती आहे 15 सेंटीमीटर बाय 12 सेंटीमीटर. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच काय झालं रे, हा लेंथ इंटू ब्रेथ झाला ना टाईलच्या, म्हणजेच तो काय झाला, त्याच्या टाईलचा एरिया आपल्याकडे आलेला आहे. ओके, ठीक आहे. तर आपल्याला काय पाहिजे आहे या ठिकाणी, आपल्याला पाहिजे आहे की then the breadth of the room. आपल्याला ह्या ठिकाणी काय पाहिजे, रुंदी पाहिजे आहे. ठीक आहे, रुंदी आपल्याला फाइंड आउट करायची आहे. ओके, ब्रेथ आलं लक्षात तुमच्या. मग आता काढणार कसं, तर ह्या ठिकाणी बघा आपल्याला माहीत आहे नंबर ऑफ टाईलचा फॉर्म्युला काय आहे, Number of tile. Okay, number of टाईलचा formula काय आहे, एरिया ऑफ हॉल म्हणजे रूम आणि एरिया ऑफ अ टाईल. आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे. या फॉर्म्युल्यावरून आपण काढू शकतो या ठिकाणी त्या खोलीची लांबी किंवा रुंदी काढू शकतो आपण. आलं लक्षात. चला, नंबर ऑफ टाईल किती आहे मित्रांनो, तो आहे 7500, 7500 आला, right. Okay, a hall area, area of hall, area आहे हा, एरिया, एरिया ऑफ हॉल म्हणजे आपल्याला क्षेत्रफळ या ठिकाणी आहे, क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. तर मित्रांनो लांबी आपल्याकडे आहेच, येथे लिहितो मी एल इंटू बी म्हणजे लांबी गुणिला रुंदी, लांबी गुणिला रुंदी. ठीक आहे. आता ह्या ठिकाणी area of hall, area of हॉलमध्ये काय आहे, लांबी दिलेली आहे मित्रांनो, लांबी आहे ह्या ठिकाणी 15, ओके 15 मीटर आहे. चला 15 मीटर लिहितो ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी रुंदी काढायची आहे. Okay, B as it is लिहितो. त्याच्यानंतर हॉलच्या टाईलची जे आहे, टाईल लागलेले आहेत ते कसे आहेत, 15 सेंटीमीटर बाय 12 सेंटीमीटर आहे आपल्याकडे. ओके राईट, ठीक आहे. आता ह्या ठिकाणी काय करू आपण, 15 मीटरला काय करणार, सेंटीमीटरमध्ये कव्हरअप करणार. 15 गुणीला काय करू आपण या ठिकाणी कन्वर्ट करू. ओके, ठीक आहे, कन्वर्ट केलं, 100नी गुणाकार करणार बी आणि ह्या ठिकाणी लिहिणार आपण 15 सेंटीमीटर गुणीला 12 सेंटीमीटर ॲज it is. हे सुद्धा सेंटीमीटरमध्ये आलेत, हे सुद्धा सेंटीमीटरमध्ये आलेत. आपल्याला टाईलची संख्या आहे 7500. काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला? नाही ना? आता बघा बी आपल्याला काढायचे आहे मित्रांनो, बी आपल्याला काढायचे आहे तर करणार काय आपण, ह्या दोघांचा गुणाकार करणार, 7500 गुणीला 15 गुणीला 12. आणि आपल्याला काय काढायचे आहे ह्या ठिकाणी, आपल्याला बी काढायचे आहे, राईट. आता आपल्याला बी काढायचे आहे तर मग बी इथं घेतलं, मग बीच्या कोण आहेत पार्टनर 2, त्या दोन्ही पार्टनरला काय करू आपण खाली घेऊन घेऊ, 15 गुणीला 100. ओके, म्हणजे हा झाला युनिटरी मेथड म्हणतो आपण याला. तर 0 0ला कट करू, करता येते ना, काही मोठी गोष्ट नाही आहे. 15 1 15, 15 1 जा 15, 15 5 75, ओके 5. आता मित्रांनो काय झालं या ठिकाणी, आता बी आलेला आहे, बी बघा काय आलेला आहे, 5 गुणीला 15, 5 गुणीला 15 गुणीला या ठिकाणी 12. ओके ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. 12 पंचे 60 होतात रे, 12 पंचे 60 गुणीला 15. ओके ठीक आहे, 15 0 0, 15 सख 90. तर मित्रांनो या ठिकाणी सेंटीमीटरमध्ये आलेलं आहे, कशामध्ये आलं आहे सेंटीमीटर, आपल्याला पाहिजे मीटरमध्ये आले. आता याचे मीटरमध्ये करू म्हणजे मीटर होईल तो 9 मीटर. तर ब्रेथ किती आले मित्रांनो या ठिकाणी आले ब्रेथ 9 मीटरची आलेली आहे आणि तो कुठं आहे आपला option number A. Option number A is the right answer. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो आजची क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच थांबवत आहोत आणि पुढच्या तासिकेमध्ये भेटू काही नवीन प्रश्नासह, नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत good bye and take care. अभ्यास आपलं करत राहा.